हॅलो, नमस्कार. माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही आलो आहोत. आज खरं तर माझे जास्तीत जास्त शॉपिंगचेच व्हिडिओ असतात. मी माझ्या नवऱ्याला एवढं लुटते, एवढं लुटते ना, <laughs> दुसऱ्या बायका म्हणत असेल, काय हिचा नवरा एवढी कशी काय रिस्क देतो म्हणून. पण नाही, खरी गोष्ट आहे, कारण मला खूप जास्त रिस्क मिळालेली आहे की जेणेकरून मी जास्तीत जास्त शॉपिंग करते. आणि असं पण नाही होत की का शॉपिंग केली, कशासाठी वगैरे, असं काही म्हणजे नाही होत. त्याच्यामुळे मला जास्तीत जास्त मजा येते की शॉपिंग करण्यासाठी. तर आज आम्ही आलो आहोत इथे. आमच्या खारघरमध्येच आहेत. नवीन जागा आहे. नवीन म्हटलं तर आमच्यासाठी नवीन आहे. मी इथे आले मी 2-3 वेळा, पण मला वाटतं पहिल्यांदा मी शूट घेते इथे.
दुसऱ्यांदा.
नाही नाही, आपण असं शॉपिंगसाठी आलेलो, पहिल्यांदाच घेतोय.
हा पण ना एकदा आलेलो ना, जेव्हा इथं पण समर्थाचा बर्थडे होता तेव्हा.
आंटी सोबत आलेलो. हां हां हां. तर आम्ही इथे आलो आणि हा स्पेशल मी ब्लॉग हिच्यासाठी बनवत आहे, कारण की ह्यांची दिवाळी वेकेशन आहे आणि त्यासाठीची पार्टी जी आहे, तर त्यासाठी तिला
ड्रेस हवा.
वन पीस, माझी इच्छा आहे की वन पीस घालावे, कारण की कसं थोडंसं फॅन्सी लुक पण चांगला वाटतो. त्याच्यामुळे म्हटलं इथे वन पीस चांगले मिळतात, त्याच्यामुळे आम्ही इथे आलो आहोत. जे खारघरमध्ये हिरानंदानी आहे तिथेच आम्ही आलेलो आहोत.
चल.
तर बघूया तिथे काय काय मिळतं. आप आराम से चलते बोलते मैम, हम आपके लिए खोल. ए भाई, तू हे चांगले आहेत.
हे घेऊ?
थांब, आपण घेऊया एक घेऊया.
मला हा वाला आवडला घरातलं.
हे छान आहे, मला आवडलं. एका नजरेत आवडतं ते मी घेतेच.
हे मम्मी याच्या मुलगीला असं आवडतं का?
ए Wow, butterfly.
Mamma, हा वाला घे ना तुला.
आणि खरं तर कमी रेटमध्ये आहे, असं नाही की खूप जास्ती रेट लावली. वाव.
मला हा वाला आवडला आता. मम्मी, हे पण माझ्यासाठी कानातले घेतले. आणि ते इकडे दे, मी पर्स. ए, कितीला विचार ना.
50-50 रुपीजला. खूप छान अशी ऑक्साईड ज्वेलरी आहे.
अम्मा, इथे किती? मला फेक नेल्स घे ना.
थांब एक मिनिट.
मम्मी, तुला दाखवू तू? मम्मी, तुला तू बघायचेस?
हा, खरंच आहे, ओरिजिनल मीच बटरफ्लाय.
हे घे तू. तू आहेस. तूच आहेस. मम्मी, हे बघ ना, हे बघ.
मला असं
मम्मी, मला असे आवडले आता. हा बघ हा वाला.
वाव, हा पण छान आहे. ए, हा एक घेते मी.
मम्मी, हा एक मी तुझ्यासाठी, मी माझ्या पैशाने घेते, हा तुझ्या पैशाने घे. हा हा मम्मा.
भैया. ए वाव, चकुलीच्या आवडीचे ऑक्साईड.
मम्मी, हे बघ ना.
थांबा, हे घेऊया.
आपण सगळं दुकान घेऊ का तुझ्यासाठी?
नाही, हे आतले घेऊया.
बटरफ्लाय वाला सगळं घेऊ का आपलं तुझ्यासाठी मम्मा?
मला
मला हे पाहिजे. तुला फेक नेल्स पाहिजे.
खूप छान अशी व्हरायटी आणि खूप छान अशी इयरिंग्स आहेत इथे.
हा.
माझा फेवरेट ब्लॅक कलर पण आहे.
मम्मी मला हे पाहिजे.
पहिला ड्रेस चॉईस करायचा बाळा, त्याच्यावर मॅचिंग मग आपण घेऊ.
मी ट्राय मारेन. मम्मा मम्मा तू एक नाही बघितलं बघ.
हे वाव,
मग हे किती छान आहे ना. हा बघ हे वालं. मग मला हे पाहिजे, मला हे पाहिजे.
तसं आहे ना आपल्याकडे, हे छान आहे. नेला ठीक आहे, याला काय करायचं.
हे बघ माझ्या बोट पण घेऊया हा.
मी त्या दिवशी जो कडा घेतलेला ना त्याच्यापेक्षा भारी कडा कुठलाच नाही.
मम्मा मी मला एक पेटनेस घेणार आहे. आमचं कसं पडलं की तर हातात काही बसतच नाही. आणि तुझ्यासाठी एक ते बंद कानातलं घेणार आहे.
ती नोज रिंग नाहीये जी मला हवी आहे तशी.
मम्मी मम्मी नवरात्रीसाठी हे घ्यायला पाहिजे होतं ना.
आपण इथे यायला पाहिजे होतं, आपण उगाच तिकडे गेलो असं वाटतं.
हा इथे यायला पाहिजे होतं, पण तिथे हे वाला पण छान आहे ना. हा बघ मम्मी बाय तो.
शहाणपणा करून.
हा मम्मा बाय चप्पल दिली टी शर्ट टाकू मी तुला आता. मम्मी तुला
फॅन्सी लुक मध्ये नाहीये का?
है की नाही?
मग काय
जाके बोल, घर पे जाके दिवाळी मनाव.
आहे ना बाळा,
सोडून गेली पुढं.
पाठी का टाकली?
मम्मी
इथे चांगले वाटतात ते, सगळं फॅन्सीच आहेत.
पण मी ना गाण्यात
पाव इकडे हा छान आहे. हे बघ, हा छान वाटतोय,
मम्मी हे वाला बघ, हे वाला. मम्मा हे वाला बघ.
हा छान आहे बघ ना.
हा पण ते जास्त लय उघड आहे.
हवा
सी असं नको
डिस्को डान्सर बनणार आहेस काय?
पण ते जास्त ओपन आहे.
मम्मी तुझ्यासाठी असलं घ्यायला पाहिलं बघ.
मला असे कपडे आवडतात बघ, ते वर लावलेत बघ तसं मला.
मम्मा तुझ्यासाठी असं घ्यायला पाहिलं बघ नजरेचं.
एवढं शॉर्ट. <laughs>
तुझ्यासाठी हे पाहिले बिग बॉसचा डोळा,
बिग बॉस डोळा नको मला.
मला दिवाळी shopping पाहिजे यार.
कारण की तू माझं
मला दिवाळी
वैदू बघ
काय ना,
बघ म्हटलं.
अरे मला दिवाळीसाठी पाहिजे.
मम्मा, हे वाला बघ कसं आहे.
मी थोडी ना गोव्याला वगैरे चालली आहे.
मला सगळ्यात वैदू.
अरे मला दिवाळीसाठी पाहिजे.
काय लुकच नाहीये ना बरोबर.
स्वरा.
टॉप पण नाही लावलेले चांगले.
हा चल मग मी पुढे चाललो आपण.
पुढे पुढे करत किती पुढे जाणार आहे आपण. तिथे लहान मुलांचे कपडे आहेत.
अरे यार, मला दिवाळीसाठी पाहिजे.
हे बघ तिथे बघ वैदू, बघ तिथे चल. हा स्कर्ट मला तेव्हा जास्ती आवडलेला माहिती आहे ना. हा हे बघ बरं वैदू, हा ब्ल्यूवाला बघ ना
अरे मी दिवाळीला गेलो, ते बघ ते किती सिवलेस आहे.
है ना.
तो जास्तीचा सिवलेस आहे.
अगं सिवले.
नुसती अशी एक लेसच आहे.
मग असू दे ना, तुलाच म्हणते मी ते.
मला नाही आवडत सिवलेस जास्त.
मेंटल आहेस काय तू जरा? उलट चांगलं फॅन्सी घालायचं तर तसलं काय नाही.
तिला तिला कसं होतं माहितीये?
वाव वैदू, हा बघ किती सुंदर आहे. तुला चांगलं काय नको घालायला आहे ना.
अरे मला दिवाळी पार्टीसाठी पाहिजे ते घाला मी.
बघ.
मी तुला सांगितलेलं की मला
हे टॉप्स आहेत, हे काय हे नाहीये.
मम्मा, ते बघ.
ते कसं आहे ते पिंक वाला वगैरह ऊपर का?
काय वाटतं ना लगत.
सिवले मला गाऊन पाहिजे रे.
पेटीकोट वाला बाबा.
मुझे सिवलेस नहीं अच्छा लगता है. इसको क्या है भी क्या?
उसको मालूम नहीं ना पार्टी में स्लीवलेस पहनना पड़ता है.
अरे पण दिवाळी पार्टीला कोण घालतं सिवलेस वगैरे?
अरे घालाय आपण घालून सुरुवात करायची. वही ना, फिर ते छान आहे उलट माझ्या पार्टीसाठी.
मम्मी, हे घेऊ?
नेला काय घ्यायचं?
पण हे मला लय छोटे आहेत, मला नको बघ छोटे.
मम्मी, हे काय आहे? कानातलं आहे. कानातलं बघ दिसतंय बघ तिथं.
हात टाकून घे. इकडे बघ काय आहे. मम्मी, वरती बघ काय आहे ग.
बघितलं मी, घाबरले ना बघून त्याला.
तोच घातलाय काय घेतला तो? तोच पहिले आवडला.
मला वाटतं नाही घेतलं मी पण
तुझ्या पायाच्या हॅट टाकून
वय तो
उतरणार ना.
चल किशू चल.
असं का करू
हा चल, कुठला बॉल दाखव.
असं काय आवड?
हेच मला आवडलं, हे मी घेतलं. ह्याच्यामध्ये ऑक्साईड पण आहे बघ. वा, ऑक्साईडमध्ये पण आहे का?
मम्मा हे बघ.
मग हे वाला चांगलं आहे बघ.
बघ तुला कुठला चांगला वाटत नाही.
हात भरलेलं पण चांगलं वाटते ना.
हातात जीव आहे का तो?
माझी प्राईस विचारू?
हाय घेते मी.
दे मम्मी, ह्याची हे वाला घेते ड्रेस वगैरे.
हा, हे घे ड्रेस मॅचिंग. वय तू हेच घे, नाही तर जाऊ दे, सोड, हे घेऊन टाक.
हे बघ, हे गोल्डन मध्ये पण आहे. मम्मी, हे बघ, इथं पण आहे ग्रीन कलर.
पण त्याला व्हाईट नको आहे रे.
हे घेऊ मग?
हा, घेऊन टाक मग, नाही घे.
आता पण नाही उचलला का? ओके.
इथं हेच नाही जास्त व्हरायटी.
जाऊ दे, सोड. बघू एक मिनिट दाखव. चल. अगं आज होणार आहे का तुझं? माझा इथे ब्लॉग चालू झाला. तर आमची शॉपिंग करून झाली आणि आता आम्ही आता शॉपिंग काय केली तर हे दाखवणार आहे. आणि शॉपिंग म्हणजे कसं, मी सांगितलं होतं आधीच की मॅडमचं आमच्या दिवाळी वेकेशनमध्ये वेकेशन चालू होणार आहे आणि त्याच्या आधीची पार्टी जी आहे, असं असतं की आमच्यात असं आहे की पार्टी असली का ह्यांची शॉपिंग पाहिजेच पाहिजे. बाप तुमचा जहागीरदार आहे.
काय
हायच मग.
मग तर ह्यांची आम्ही शॉपिंग केली आहे.
तू मम्मी काय बोलते?
बाप जहागीरदार आहे बोलते. तर सगळ्यात पहिली मी सुरुवात इथनं करते की आम्ही तिला काय घेतलं सगळ्यात पहिल्यांदा. खूप चॉईस म्हणजे खूप शोधलं, खूप शोधलं, पण काय पसंत नाही पडेना. शेवटी हा
आणि तिथे सगळे सिवलेस आहे, मला नाही आवडत सिवलेस.
हो ना, इथे आमच्या इथे खारघरमध्ये खरं तर ना स्लीवलेस असू दे रे, स्लीवलेस असण्याचा प्रश्न नाही, फक्त अशी नाडीच,
पण ते फॅशन झाले.
नाही नुसती काय त्यात बघायचं.
फक्त नाडी. आणि त्याच्यामुळे कसं ते आम्हाला पसंत पडेना की कोणते ड्रेस घ्यायचे होते खूप
आणि मेन ते जर
थोडेसे पण थोडेसेच
छान छान.
मी जर मम्मी मग मी जर नाचताना जर हा ते सुटलं तर मग काय व्हायचं?
होते फुल यांचे.
मग तो प्रॉब्लेम होतो ना, त्याच्यामुळे मग आम्ही काय केलं की म्हटलं स्लीवलेस ठीक आहे, पण कसं पूर्णच म्हणजे ते
मम्मा हा बघ इथे क्युटी.
ते बांधायचं होतं.
बरोबर नाही वाटत, नुसती काय त्याला नॉट बांधायची ते बरोबर नाही वाटत. आणि त्याच्यामुळे आम्ही हा वन पीस तिला घेतला आहे, जो दिवाळी वेकेशनमध्ये ती घालून जाणार आहे. आता अजून ह्याला फिटिंग वगैरे करून व्यवस्थित होणार आहे. पूर्ण वेल्वेटचा आहे. आणि कसं दिवाळीमध्ये हे असंच चांगलं दिसतं, जगामगा काय जगामगा मला बघा.
मग सगळे मलाच बघतात.
आणि खूप छान असा म्हणजे चांगला मला आवडला की हा पीस, आणि त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे, म्हटलं हा घेऊया.
म्हणजे काय पाय हलवत बसले.
तर हा वन पीस आम्ही हिला पार्टीसाठी घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतरचं जे शॉपिंग केलं ते मॅडमने आमच्या असं केलं. त्याच्यावरती एक नसतं, माणूस म्हणतं मुली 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 सांभाळणं खूप मोठी गोष्ट आहे आणि ते माझं खरंच डोक्याला माझ्या हे झालंय.
हाडे.
पण मुली आहेत म्हणून मी खुश आहे खरं तर. ए हां, मला वाटलं का एका मोरच तोंड इकडे एका मोरच तोंड तिकडे की काय असं वाटलं. नवरा बायकोची भांडणं झाली काय असं वाटलं.
हवा हे छान आहे ना?
तर हे इयरिंग्स आणलेत ह्याच्यावरती मॅचिंग. आणि अजून काय आणलं गं?
अजून हे ते सगळं माझं.
मग असं क्लिप बांधायला लागलं.
हे आणलं की आपले केस खूप छान आहेत आणि त्याच्यामुळे मला खरं तर ह्याच्यावरती
म्हणजे माझे केस मोठी आहेत ना.
वैदुदीचं काढू.
ना गोल्डन कलरचे डॉट असतात ना, मला ते हवं होतं, पण ते नाही नव्हतंच. त्याच्यामुळे एक होतं पण त्याच्यावरती काहीतरी डिझाईन होती, मग ते मला काही आवडलं नाही, त्याच्यामुळे मग मी
मला स्कूलमध्ये सगळे रपुलझल बोलतात.
मम्मा, मम्मा, आता वैदुदीचं काढू काय?
आणि हे इयरिंग्स.
हे वैदुदीचं ना.
आणि सांगितलं मुली असल्यावरती एवढ्या मुलांचं बरं असतं की फक्त पॅन्ट शर्ट घातली निघाले.
टी शर्ट घ्यायची आणि हे टी शर्ट आणि पॅन्ट.
तसं मुलीचं नसतं, अटॅच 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 खूपशा वस्तू असतात.
ए, असं सापाचं पण होतं ना मम्मा, हात घालायचं.
आणि त्याच्यामुळे हे आणि घेतलं. आता नको घालू, आता राहू दे प्लीज, नको नको नको.
थांब ना, इथलं घालायचंय मला.
दुसरं निकालू.
तर ह्या वस्तू आम्ही घेतल्यात हिच्यासाठी सेपरेट ना.
दुसरं निकालू.
हिच्या कोणत्या आहेत? झाले ना, हिचं संपलं ना.
कोणाचं आहे? वैदुदीचं संपलं.
आणि हे इयरिंग्स घेतलेत, मला खूप जास्ती आवडले.
अजून एक.
हे असं दिसतं मग.
कसं असतं की मला जे आवडलं ते आवडलं तर मग मी लगेच उचलत असते. माणूस म्हणतो ना, बाई नवऱ्याला खूप जास्त लुटते, आणि तशीच मी खरंच खूप जास्त लुटते.
दाखव. हे चोकोल देतेस ना, आता माझं आहे.
हे मला जास्ती आवडले, थोडंसं युनिक वाटलं मला म्हणून मी घेतलं. <laughs> आणि हा पण आवडला मला हा, कारण हा मोर आहे.
पण वैदुदी तुझं चांगलं युनिक आहे.
पण मला ह्या अशा कानातल्यांची जरूरत नाहीये आणि माझ्या कानात ते अर्धच बसतं.
मम्मी, आता माझं सगळ्यात फेवरेट कानातलं लागले.
थांब.
हा ना मम्मी?
मम्मी, आता मम्मी, आता तू या लागलेस, तू या लागलेस, दाखव तू.
आणि अशी मी एक मिनटं.
हे बघ.
आणि हे मला खूप जास्तीचे आवडलं होतं इयरिंग्स. हे थांब दाखव.
हे पर्पल होतं ना एक.
हे मला सगळ्यात जास्ती आवडलेलं.
आणि लास्टला ही.
आणि हे पण कसं जास्त कुठे मिळत नाही, त्याच्यामुळे मला मिळालं म्हणून मी एवढे एक्स्ट्रा पीस घेतलेत. त्या दिवशी पण एक ऑक्साईड भेटलेलं वेगळं थोडंसं, मग ते घेतलेलं. आता हे थोडंसं वेगळं मोर भेटलं आहे मला, त्याच्यामुळे हा पण घेतला. आणि हे इतके घेतलेत. आणि त्याच्यानंतर एक मी कधी असं घेत नाही पण कधीतरी म्हणून मग मी अपर्णा मंडळी आणि घेतलं ते घेतलं, म्हणून ब्लॅकच घेतलं. तर हा एक वन पीस एक आणला आम्ही.
मग तू हे पिणार आहे?
वैदुदी, पाणी.
हा पिणार मी. तर हा मला असंच म्हणजे बघतानाच आवडला, बघता क्षणी आवडला, त्याच्यामुळे हा मी घेतला.
पाणी पाणी पाणी. खालून पण नीट आहे ना?
पूर्ण फ्रिल आहे, त्याच्यामुळे घेतलं जास्त.
आतमधून मऊ आहे.
घेर आहे जास्त, सॉफ्ट आहे, पूर्ण पूर्ण सॉफ्ट आहे, त्याच्यामुळे मला खूप जास्त आवडलं, त्याच्यामुळे मी हे एक घेतलं. आणि अशी आम्ही मोजकीच शॉपिंग केली.
असं मम्मा असं केलं मग डायरेक्ट झोप येते.
मोजकीच अशी आम्ही शॉपिंग केली.
आणि हे दाखवलं, हे नाही दाखवलं.
त्या दिवशीची भारी शॉपिंग होती.
तरी पण आपण खूप जास्ती केली, का माहिती आहे का?
पाणी.
कारण की घ्यायला फक्त गेलेलो, एकच वन पीस घ्यायचा होता खरं तर, पण नाही नाही म्हणता म्हणता एवढं सगळं आम्ही घेतलेलं आहे. आणि अशी आमच्या प्रकारची शॉपिंग झाली आहे.
माझा हात असा,
इयरिंग्स खूप छान, मला खूप जास्तीचे आवडलेले खरं तर, त्याच्यामुळे मी हे घेतलेत. आणि कसं एक आवडलं, दुसरं आवडलं, तिसरं आवडलं, त्याच्यामुळे मग घेतच राहिले, घेतच राहिले, असं झालं.
मम्मी बोल, एक आवडलं, दुसरं आवडलं, एकदा बोल.
माझा हात बघ किती छान दिसतोय ना.
मम्मी एकदा बोल.
एक आवडलं, दुसरं आवडलं, तिसरं आवडलं.
नाही, हे उचलून बोल, ते बोल हे.
एक आवडलं, दुसरं आवडलं, तिसरं आवडलं,
थांब अजून थांब.
मग हे चौथं आवडलं. अजून एक आवडलेलं खरं तर मला, पण मला वाटलं नंतर मीच विचार केला मला काही दुकान नाही घालायचं आहे.
अजून हे आवडलं ना तुळसी सगळ्यात युनिक.
मग त्याच्यामुळे मग मी बास केलं खरं तर, मी दुकानाच्या बाहेर निघाले खरं तर.
आणि आम्ही गोळा खाल्ला.
आणि एवढी आम्ही शॉपिंग केली. आणि खरं तर मी हे इयरिंग्स खरं तर मला आवडले होते, म्हटलं दिवाळीसाठी घालण्यासाठी मी खरं तर घेतलं ते. आणि कसं आता दिवाळी आली तर किती दिवस राहिले,
आणि उद्या माझा जॉग्राफीचा पेपर आहे,
तर आता शॉपिंग हिला खरं तर परवा आहे, पण म्हटलं उद्या पेपर, आणि कसं एक दिवस आधी जर आणलं तर ते बरं पडतं, त्याच्यामुळे मी आज गेली. आणि
तुझं
कारण की अजून सुट्टी नाही ना.
अचानक ठरलं.
मेकअपचं सामान किती थोडंसं आहे बघ. एक लायनर, आयब्रो पेन्सिल, लिपस्टिक.
आणि अचानक ठरलं आणि त्यामुळे अचानकच आम्ही जाऊन आलो. तर मी केलेली शॉपिंग तुम्हाला कशी वाटली? इथे खारघरमध्ये गेली. आज आम्ही स्पॉट चेंज केला आणि त्याच्यामुळे इथली शॉपिंग, इथला वस्तू तुम्ही बघितल्याच आहेत, इथे काय काय मिळतं आणि कसं आहे ते पण तुम्हाला दाखवलेलं आहे.
मम्मी ही दोनच वस्तू वापरते.
तर तुम्हाला कशी वाटली शॉपिंग मला ते नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि हे ब्रेसलेट पण.
स्टॉप.